live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
आज वंचित बहुजन युवक आघाडीमार्फत संजय राऊतना जे बेताल वक्तव्य केलं त्याबद्दल आपण सर्वप्रथम तर त्याचा जाहीर निषेध आणि वक्तव्य करताना आधी सुरुवातीला पाहावे समोर माणूस काय, आपल्या नाही लायकीनुसार बोलावे. बाळासाहेब आंबेडकर एक नेता नसून ते आमचे श्रद्धेय स्थान आहे. जर पुढच्या वेळेस असं बेताल वक्तव्य कराल तर यापुढे घरात घरात घुसण्याचा प्रयत्न करू, घरात घुसून आम्ही हे करण्याचा प्रयत्न करू घरात घरात. आणि आज युवक आघाडीमार्फत व आपलं वंचित बहुजन आघाडीमार्फत जोडे मारो आंदोलन केलं, त्या सर्व पदाधिकाऱ्यांना वेळ आल्याबद्दल आभार.
आज वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी उपस्थित असताना संजय राऊत यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांबद्दल, त्यांना अकोल्यातील जे धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त जे सभा लावण्यात आली होती व धम्म मेळावा घेण्यात आला, हे जनसमूह पाहून ते संजय राऊत यांच्या पोटात दुखत आहे. हे आपण स्वतः लक्षात द्यावा की आपण आपला पक्ष घातलेला आहे मातीमध्ये आणि तुमची लायकी नाही की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरावर तुम्ही कुठली टीका करावे. आप सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की तुम्ही स्वतः गुपित राहून बीजेपीला सपोर्ट करता आणि बाळासाहेब आंबेडकराला बदनाम करण्याचा प्रयत्न करता. तुमची लायकी नाही आहे. संजय राऊत, तुम्हाला शेवटचा चान्स देतोय. याच्यानंतर जर आपण बाळासाहेबावर टीका जर केली तर तुम्हाला घराच्या बाहेर निघण्याचा अधिकार नाही. हे महाराष्ट्रात सगळा समाज रस्त्यावर उतरून आपल्या घराला घेरावा टाकेल आणि आपल्याला घराच्या बाहेर निघू देणार नाही. हे शेवटचा पर्याय आहे तुम्हाला आणि शेवटचा चान्स आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरावर आपण कुठलीही टीका करू नये आणि तुम्हाला जाहीर माफी मागण्याचे आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आवाहन करतो की आपण सरळ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकराबद्दल जाहीर माफी मागावी, अन्यथा आज जोडमार आंदोलन केलं, उद्या तुम्ही रस्त्यावर निघाल्यावर तुम्हाला प्रत्यक्ष जोडे मारल्या जातील. एवढंच वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सांगतो.
तो संजय राऊत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरवर उठसूट काय पण बोलतो, कारण की त्या संजयला कळालं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा झुंजावात महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये दिसणार आहे. म्हणून काय बोलायचं, कसं लोकांना हे करायचं, म्हणून काहीतरी आपला RSS सोबत आहे असं बोलून संजय राऊत बाळासाहेबांवर टीका करते. संजयला मी सांगतो, संजय तुला भोंगा बाकी ऐकतील पण वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते ऐकणार नाही. तू जर असा बोलला तुझ्या घरात तर घुसूत पण तुला रस्त्यावर उतर चालणं महागात पडेल, हे लक्षात ठेव. तुझा आज आम्ही निषेध केला, निषेध तू जर असंच परत परत बोलत राहिला संजय तर तुला भोंगा. आणि काय तू सांगतो आम्ही RSS सोबत आहे, मागील कितीतरी वर्ष तू अमित शहाच्या पायाखाली लोटांगण घालतो, जो अमित शहा RSS सोबत आहे त्याच्या खाली तू लोटांगण घालतो आणि तू आम्हाला RSS ची भाषा शिकवतो. या महाराष्ट्रामध्ये ना, या देशामध्ये मोदीवर आणि RSS वर जर कोणी बोलणार असेल तर स्वर्गीय बाळासाहेब आंबेडकर बोलतात. म्हणून संजय तू आम्हाला सांगायची गरज नाही. आज तुझा आम्ही जर जाहीर निषेध जोडे मारू आंदोलन म्हणून करून केला तर तू असा जर वगळला तर तुला तिथे येऊन लाथा मारू वंचित बहुजन युवक.
जे टीका भाडखाऊ संजय राऊतनं केलेली आहे की भाजप आणि RSS सोबत, भाजप आणि RSSला मदत करतात. अरे, तुम्ही 25 वर्ष तुम्ही भाजपवाल्यासोबत संसार थाटलात, त्या ठिकाणी पोरं जन्माला घातली, हे संबंध महाराष्ट्र बघतो. म्हणून आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय प्रवक्ते यांच्या प्रतिमेला आज आम्ही जोडे मारून त्यांचा आम्ही तीव्र निषेध या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष गणेशजी गाडे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही केला आहे.
हा कलीम.